सर्वांना रामकृष्ण हरी. खरं तर गेल्या बत्तीस वर्षापासून आमचं हे कार्य या ठिकाणी सुरू आहे, परंतु वैष्णव परिवार बहुउद्देशीय ट्रस्टच्या माध्यमातून हे जे नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी सुरू आहे, तर इथली कुठली बुवाबाजी वगैरे काही नसून आतापर्यंत आम्हाला डॉक्टर सी आर तांदुळजे काका असतील परिसरातले, तर त्या ठिकाणी सपकाळ सर असतील, तसेच पैठणी साहेब असतील, असे आमच्या गावाचे पवार सर असतील, त्या सर्वांनी आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा आर्थिक व्यव व्यवहाराचा विचार न करता आमचे पेशंट आतापर्यंत आठ नऊ वर्ष त्यांनी त्या ठिकाणी सांभाळले. परंतु आज काकांच्या आशीर्वादाने आमच्याच गावातील डॉक्टर सागर बारोटे सर यांनी इथं मातोश्री हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलं आणि त्यामुळे आम्हा आता बिनधास्त झालेलं आहे. खरं तर पेशंट जास्त हँग झाल्यानंतर आम्ही जवळपास इथं न्यायचं काकांकडे वगैरे, नाहीतर मग बुलढाणा बुलढाण्याचे त्या ठिकाणी डॉक्टर बायकर सर असतील, कुणाल शेवाळे सर असतील, सायकोलॉजिस्ट, यांनी सुद्धा आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. परंतु आता आनंदाची बाब अशी की आमच्या सरांनी मातोश्री हॉस्पिटल या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि आमचे उमेश डॉक्टर उमेश सर त्यांना जवळजवळ दहा बारा वर्षाचा व्यसनमुक्ती केंद्राचा अनुभव आहे. त्यांना आता किती दिवस झाले सर आणि इथे यायला? इथं पाच सहा महिने झाले, परंतु आता सरांचाही अनुभव आमच्या पाठीमागे त्या ठिकाणी आहे. सर, काय सांगताल तुम्ही?
जय हरी. सर्वांना माझा नमस्कार. आपण बघत आहात की नवचे नवचैतन्य व्यसन मुक्ती केंद्र हे अत्यंत सुरळीत चालू आहे. जसं की माऊलींनी सांगितलंय की आतापर्यंतही येथील रुग्णांना कसल्याच गोष्टीची कमतरता इथं पडलेली नाहीये. आरोग्य सेवाही त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे, पण त्यामध्ये अजून सुधारणा करत आपण इथं माऊली मातोश्री हॉस्पिटल हे चालू केलेलं आहे. आणि जसं की ई सी जी असेल, ऑक्सिजनची सुविधा असेल, टाके देण्याची सुविधा असेल, सगळ्या सुविधा आपण रुग्णांना उपलब्ध केलेल्या आहेत आणि ह्या चोवीस तास इथं उपलब्ध असणार आहेत.
म्हणजे रात्री बारा एक वाजताही पेशंट आम्हाला खूप त्रास व्हायचा अगोदर, पण अवघ्या दोन मिनिटच लागत असेल आपल्याला, दोन मिनिटाच्या अंतरावर सरांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो आणि सरांची जी डिग्री आहे.
हो हो. B H M S C C S C G O माझं पूर्ण झालेलं आहे आणि जनरल फिजिशियन म्हणून मी वर्क करतो आहे.
आणि मी सर्वांना विनंती करेल की माझ्या भावांनो, बऱ्याच लोकांच्या अशा त्या ठिकाणी मनामध्ये गोष्टी आहेत की बुवा माऊलीचं एकदम चांगलं चालू आहे. खरंच सांगतो तुम्हाला, पैसे कमवण्यासाठी आम्ही केंद्र या ठिकाणी उभं केलेलं नाही आहे. तुम्ही जगण्याला काय लागतं, गरजा कमी असल्या की आनंद येतो, परंतु या आणि हे जे केंद्राच्या पाठीमागे जे आहे हे सद्गुरू गजानन महाराजांची कृपा. आणि दुसरी गोष्ट अशी की हे सर्व जे आहेत माझ्या परिसरातल्या कुठल्या डॉक्टरांनी घेतही नाही बऱ्याच वेळेस, परंतु व्यवहार आम्हालाही त्या ठिकाणी कळतो, आम्ही यांच्याकडून त्या ठिकाणी अल्प फी घेतो, त्याच्यामुळे हे सर्व चालू आहे. माझ्या बांधवांनो, काल परवा मला एक जवळचे माझे प्रेमाचे महाराज बोलले, कधी कधी माणसं हसून बोलतात पण खोचून बोलतात की माऊली तुम्हाला कीर्तन करायचं काही काम राहिलं नाही, खूप मोठं तुमचं व्यसनमुक्ती केंद्र चालू आहे. परंतु मी तुम्हाला एक सांगेल की इथं आता जवळच आपल्याला याच आवारामध्ये भगवान शंकर एक अलौकिक दैवत आहे आणि व्यसनमुक्तीच्या आवारामध्ये त्यांचं मंदिरच असावं म्हणून जवळजवळ पंधरा वीस लाख रुपयाचं ते मंदिर आपण उभे करतोय. इथे इकडे जे आहेत एक स्वयंपाक हॉल या ठिकाणी तयार करतोय, त्याला जवळजवळ पंधरा वीस लाख रुपये खर्च आहे. आणि हे जे काही नवीन पेशंट येतात, जुने पेशंट येतात, त्यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या सुविधा त्या ठिकाणी व्हाव्या आणि त्याच्यासाठी इकडे जी बिल्डिंग आम्ही उभी करतोय तिचा जवळजवळ पन्नास लाखाच्या पुढे खर्च आहे. मग मला सांगा, एवढा खर्च जर इथं आहे तो कोणाच्या संसारासाठी काय राहील? आणि साडेआठ हजारामध्ये त्याच्यामध्ये डॉक्टर, गोळ्या, औषध, सलाईन, कोलगेट, ब्रश, राहणं, खाणं पिणं सगळं त्याच्यामध्ये जवळजवळ आठ नऊ कर्मचारी या ठिकाणी आहेत, स्वयंपाकी आई आहेत, सगळं असं अशा पद्धतीने चालू आहे. कुणाचाही स्वार्थ याच्यामध्ये नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता आम्हाला सरांचा खूप मोठा पाठिंबा झाला आणि सर इथं चोवीस तास उपलब्ध आहे. एखाद्या पेशंटला विड्रॉलमध्ये गेला, रात्री बेरात्री त्याला काही त्रास झाला तरी अवघ्या पंधरा वीस मिनिटामध्ये सर्व त्या ठिकाणी होतं. आणि आतापर्यंत आम्हाला डॉक्टर सी आर काकांनी सर्वांनी परिसरामध्ये सांभाळलं. आजही त्यांचा अनुभव खूप मोठा दांडगा त्या ठिकाणी आहे. त्यांच्या